सर्दीच्या काळात नऊ मिलीमध्ये आपल्याला देखील खूप ड्रायनेस होते आणि सोरायसिसच्या रुग्णांची ड्रायनेस अत्यंत वाढते, ज्यामुळे त्यांना क्रॅक्स, पेन, ब्लीडिंग किंवा फ्लेकिंग यांचा सामना करावा लागतो आणि psoriasis वाढतन्य असं दिसतं. नमस्कार, मी Dr. Megha Chaturvedi तुम्हाला सांगायला आले आहे की तुम्ही घरातच सोरायसिससाठी अनुकूल मॉइश्चरायझर कसा तयार करू शकता, ज्यामुळे तुमची ड्रायनेस नियंत्रणात राहील आणि तुमचे पॅचेस वाढणार नाहीत. तुम्हाला काही विशेष करायचं नाही, फक्त माझ्या व्हिडिओसोबत इंग्रेडियंट्स सहजपणे तुमच्या किचनमध्ये शोधू शकता. तुम्हाला एक बाजूला कोकोनट ऑइल घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला एलोवेरा जेल. हे नैसर्गिक असायला हवं, मार्केटमधील नाही, थेट प्लांटमधून. तुम्ही त्याचा जो मध्यभागी जल भाग आहे तो काढा. तिसरं तुम्हाला शिया बटर घ्यायचा आहे. तुम्ही कोकोनट ऑइल घेतल्यास, समजा तुम्ही शंभर एम एल कोकोनट ऑइल घेतला आहे, तर त्यात तुम्ही दोन excerpts of aloe vera gel मिसळा आणि त्यात किमान चार टेबल स्पून शिया बटर घाला. चांगलं मिसळा आणि रोज स्नानानंतर लावा. जेव्हा तुम्ही वॉश करत आहात तेव्हा लावा किंवा दिवसातून दोन ते तीन वेळा मॉइश्चरायझर लावा, कारण कोकोनट बटरमध्ये व्हिटॅमिन ई आहे आणि हे खूप चांगलं नर्सिंग एजंट आहे आणि सर्वांनाच ते सूट करतं. त्यामुळे हे आपण एक बेस ऑइल घेतलं आहे. एलोवेरा जेल स्वतःमध्ये ड्रायनेस नियंत्रणात ठेवतं आणि तुम्हाला नर्सिंग देतं, तुमच्या फ्लेकिंगवर नियंत्रण ठेवेल. पुढचे shea butter obviously moisturising agent आहे आणि खूप चांगलं नर्सिंग करेल, मॉइश्चराइज करेल, ड्रायनेस होऊ देणार नाही आणि तुमच्या त्वचेवर एक बॅरियर तयार करेल, ज्यामुळे तुमची त्वचा डॅमेज होणार नाही आणि psoriasis वाढणार नाही. त्यामुळे या पद्धतीने तुम्ही व्हिडिओ ऐकताना देखील ही क्रीम तयार करू शकता. रोज दोन ते तीन वेळा लावा आणि काही दिवसांनी तुमची ड्रायनेस नियंत्रणात येऊ लागेल आणि तुमचा psoriasis वाढणार नाही. आणि जर psoriasis ठीक होत नसेल तर तुम्ही खाली कमेंट करून सांगा, आमच्याशी संपर्क साधा, आमच्या टीमशी बोला आणि तुमचा psoriasis संपवा. धन्यवाद आणि काळजी घ्या.